हाय सगळ्यांना. बघा, मी आता पास्ता बनवते. हा बघा पास्ता. आता पाणी ठेवला बॉईल करायला. आता याच्यामध्ये टाकू मीठ थोडंसं. याच्यामध्ये टाकलाय पास्ता. बघा, याच्यामध्ये टाकलाय मी पास्ता. आता या पास्ताला बॉईल होऊ दे. आता हे दोन कांदे चिरून घेऊ आणि हे दोन टमाटर चिरून घेऊ. आता बघा, कढईत तेल टाकलेलं आहे, टमाटर पण चिरलेला आहे, कांदे पण बारीक करून घेतले आणि लसूण पण. आता अद्रक किसून टाकू. आता याच्यामध्ये टाकते मी बटर. बघा, मी याच्यामध्ये टाकते बटर. आता हे लसूण टाकू, चांगलं बारीक चिरलेलं. याला चांगलं याचा कच्चा पण गेलापर्यंत शिजून देऊ. आता कांदा, आता टमाटर. आता बघा, मी याच्याने अद्रक किसून घेणार आहे. अद्रक पण टाकलेलं आहे. आता याच्यात टाकते मीठ, स्वादनुसार मीठ, थोडी लाल तिखट. आता टाकते मॅगी मसाला, 2 पॅकेट टाकते. हा बघा, हा एक पॅकेट. कांदे झाले होते, मॅगी मसाला टाकला मी. पास्ता पण बॉईल झालेला आहे मस्त बरे. आता टाकते टोमॅटो सॉस. आता टाकते रेड चिली सॉस. आता टाकते पास्ता. आता याला मिक्स करून घेते मी. मिक्स पण झालेला आहे. आता याच्यात टाकते कोथिंबीर पण टाकते. आता याला करते मी मिक्स. याला मिक्स करून घेऊ. आता झाला पास्ता रेडी. पास्ता झाला रेडी. बघा, कसं वाटलं तुम्हाला पास्ता? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जे कोणी नवीन असेल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ते मी आता पास्ता गरम गरम कसं झालं आहे तेच सांगेन आता. तसं बघा, आता आर्चीला जायचं आहे ट्युशनमध्ये, तिला करून दिला आहे पास्ता. छान झाला आहे. टेस्ट करते.
ताई, ए, उठला नाही का तू? हा?
मस्त झाला आहे, खरंच खूप छान झाला आहे. करून बघा ना तुम्ही पण. चला, आता माझे कामं व्हायचे, आता करते मी स्वयंपाक. चल, आता माझे सर्व कामं पण झाले. आता मी जाते दुकानात. तयार पण झाली आर्ची. चल, मी चालली आता. काय तो दरवाजा बंद करशील. चल. हां, हे बघा, मी साहिलचा टिफिन घेऊन चालले. मी चालली आता दुकानात. चल बाय आर्ची. चला, हे बघा आर्ची. चल, जाते मी आता. का? हो हो, ऊन आहे आज. बापरे. चला, आता जाते मी दुकानात. बाय.